हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आपल्या सर्वांचे लाडके दैवत असलेल्या गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्लॉग. तर याच मखरमध्ये आम्ही बाप्पाची स्थापना करणार आहोत. तर मी बनवत आहे नैवेद्य. नैवेद्यासाठी Varan bhat आणि भाजी करून झाली आहे आणि आत्ता मी भरत आहे Aloochya vadya. Aloochya vadya झाल्यानंतर मी करणार आहे Modak आणि पुरी. तर Aloochya vadya झालेल्या आहे आणि आता मी त्या कापून घेत आहे. कापून झाल्यानंतर त्याला जिरं, मोहरी, तीळ आणि काळ्या मसाल्याची फोडणी देणार आहे. तर आत्ता मी बनवणार आहे Panchamrut ache modak. तर सर्वात आधी आपण पंचामृत बनवूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध, दही, मध, गूळ आणि तूप. हे सर्व आता व्यवस्थित कालवून घेऊया. इथे मी मोहनसाठी तूप गरम करत ठेवलं आहे. जवळपास अर्धा किलोच्या आसपास मी मैदा घेतला आहे. त्यात हे तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तयार केलेलं पंचामृत टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार दूध टाकून एक कडक डो तयार करून घेऊया. तर डो तयार झालेला आहे आणि तो मी झाकून बाजूला ठेवून दिला. आता आपण करूया सारण. सारणसाठी मी वापरत आहे डेसिकेटेड कोकोनट आणि पिठी साखर. पिठी साखर आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने घ्यायची. त्याचबरोबर मी मोदकमध्ये टाकणार आहे चॉकलेट. इथे मी वापरत आहे कॅडबरी डेअरी मिल्क. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही चॉकलेट वापरू शकता. मोदकांचं सारण तर करून झालं. आता मी भिजवलेल्या कणकेच्या लाट्या तयार करून घेत आहे.
ठीक होऊन जाते ना.
तर आम्ही आता खालीच बसून Modak करतोय, कारण की Modak भरपूर करायचे आणि उभं राहून केले नसते गेले एवढे. तर म्हटलं चला आता आपण खाली बसूनच सर्व Modak करून घेऊ. तर आज मला कुहू लाटून देते, कुहूला सुट्टी म्हणून, हो ना बाळा. आणि देवदीदी काय करते?
ती देवपूजा करते.
21 Modak देवाचे पूर्ण झाले का मग आम्ही बाकीचे राहिलेले ना पोटलीच्या शेपमध्ये करणार आहे, ते पण छान वाटतं आणि ते खूप कुरकुरीत लागतं, कारण की त्याचं जे वरती आपण हे पॅक करून देतो ना त्याचं ओपन असतं ना, त्याच्यामुळे ते एकदम क्रंची होऊन जातं तळल्यावर.
नेहमी मीच हे करते, काय बोलता, उंदराचे हे गोळा.
हा, उंदराच्या गोळ्या करायचं काम तुमचं असतं, कारण की कुहू पण घरातला एक छोटा उंदीरच आहे ना. तर देविका आणि कुहू दोघं गेल्या गणपती घ्यायला. आता मी हे राहिलेले Modak भरून घेते आणि भरलं का लगेच तळायला घेते.
तर मोदकांचं काम थोडा वेळ बाजूला ठेवून मी आली आहे आमच्या देवघराकडे, कारण वेळ झाली आहे बाप्पाच्या आगमनाची. त्यामुळे मी मखरमध्ये तांदूळाने स्वस्तिक करत आहे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, अर्धा लाडू चंद्रावर, बाप्पा उंदरावर, 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार.
मंगलमूर्ती. Baglan आता देविका आणि कुहू दोघं परत आले माझ्या मदतीला. गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे, आमचे फक्त Modak बाकी आहे. देविका लाटून देते, आता मी पटापट भरून घेते. आम्हाला ना 21 पेक्षा जास्ती करायचे Modak. कुकू बाळा, एवढं कुंकू कोणी लावून दिला?
खाली पण लावला, आजीने पण लावला, काकूने पण लावला, तू पण लावला.
<laughs>
अगं आई, अगं मी करू देते तुला इंतजाम. आम्ही खाते
हा खा. आणि हे कुहू आहे ना, Modak मध्ये भरण्यापेक्षा खातेच जास्ती कॅडबरी, हो ना?
नको मला माझ्या तोंडात ऑलरेडी खडे खडे.
सर्वच कुहू खाऊन घेणार आहे, तर मग Modak मध्ये काय भरायचं आपल्याला?
माझं पोटच Modak आहे.
हा. तर मी आता तेल तापत ठेवलेले आहे. आता सर्व Modak तळून घेते. आणि हे सर्व Modak आहे ना असे व्यवस्थित मंद आचेवर तळू द्यायचे असतात. जर का आपण खूप मोठा गॅस करून तळले तर मग ते वरून तर आपल्याला वाटतं तळलेले शिजले असं वाटतं, पण मधून कच्चे राहतात. आता हे Modak मस्त मंद आचेवर तेलामध्ये फ्राय होऊ देईल मी. आता एवढे राहिले. आता मी Modak टाकले ना तर गॅस एकदम कमी ठेवलेला आहे, पूर्ण मंद आचेवर छान तळू द्यायचे. हे बघा, मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, एकदम मंद आचेवर मी ते तळू देते, तेव्हाच ते कुरकुरीत होतं.
इकडे हे किती आहे? हे बघ, इथे 3 पानं आहे. हे एक पान, एक पान, एक एक झालं बरं का.
परत तेल थोडंसं तापू द्यायचं आणि मग पुन्हा Modak टाकायचे.
Modak टाकताना सुरुवातीला गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा, त्यानंतर मग फ्लेम कमी करून मंद आचेवर Modak तळू द्यायचे.
हे राहू दे, राहू दे ना, म्हणजे आता ते करण्यासाठी का?
शिव शंभू राजा
दरी दरी
आई हे बघ दरी आई दरी दरी.
कुहू तू काय केलं?
काय
कुहू दुर्वा निवडून देते. किती करणार आहे बेटा तू?
42.
42?
21 21 42.
हो, दोन करणार आहे का? बरं कर. झाले का कुहू बाळा?
नाही.
लवकर लवकर कर.
हे बघ. नाही, हे तीनच होते.
आता हा मोदकचा शेवटचा घाणा आहे.
एक
तरी Modak आपण ठेवूया साईडला. एकविरा माते की जय.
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 मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सप्तशृंगी माते की जय.
जय.
एका मोदवर वरण आणि एका मोदवर गूळ आणि तूप किंवा साखर आणि दूध.
आता हा तर झाला बाप्पाचा नैवेद्य, आता Modak.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव.
तर आता आपण बघूया की Modak किती कुरकुरीत झाला आहे आणि मध्ये चॉकलेट. आणि हा Modak खूप टेस्टी लागतो आणि चॉकलेट आणि हे डेसिकेटेड कोकोनटचं कॉम्बिनेशनच खूप छान आहे. आता हा कोणाला द्यायचा मी? कुकू बाळाला.
मला.
हा गेला कुकू बाळाच्या तोंडात.
इकडे बघ.
आता हा देव दिदीला.
एकदम क्रंची झालेला आहे Modak, एकदम टेस्टी लागतोय.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.